Hi friend, welcome back to my channel. कसे आहात फ्रेंड्स? I hope सगळे चांगले असाल. फ्रेंड्स, प्रत्येक खास फंक्शनसाठी महिला साड्या घालणे पसंत करतात, कारण की त्या फंक्शनमध्ये त्यांना सुंदर दिसायचं असतं. जर तुम्ही स्कूल कॉलेजच्या पार्टीमध्ये सहभागी होत असाल तर तुम्हाला जर क्लासी लुक पाहिजे असेल तर तुम्ही अशा टिश्यू साड्या स्टाईल करू शकता. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत लेटेस्ट डिझाईनच्या टिश्यू साड्या. फ्रेंड्स, सध्या लग्न सराईचे सीझन सुरू झाले आहे. अशामध्ये सगळेच स्वतःसाठी वेगवेगळ्या फॅब्रिकमध्ये, डिझाईनमध्ये कपडे सर्च करत असतात, कारण की ते स्टाईल करू शकेल. त्यातल्या त्यात काही महिलांना सिल्क साडी खूप आवडते आणि त्या लग्न सराईमध्ये सिल्क साड्याच जास्त घालतात. पण फ्रेंड्स, यावेळेस तुम्ही कॉटन सिल्क साडी किंवा सिल्क साडी न घालता तुम्ही अशा प्रकारच्या ट्रेंडमध्ये असणाऱ्या टिश्यू सिल्क साड्या किंवा टिश्यू साड्या घालू शकता. फ्रेंड्स, अशा प्रकारच्या साड्या घातल्यावर खूपच छान दिसतात आणि त्याचबरोबर तुमचं लुकसुद्धा या साड्यांमध्ये खूपच वेगळा दिसतो. फ्रेंड्स, तुम्हाला मार्केटमध्ये किंवा ऑनलाईन या साड्या मिळून जातील. तुम्हाला जर या साड्यांमधून कोणती साडी आवडली असेल तर तुम्ही या साड्या मिशोवरून परचेस करू शकता. फ्रेंड्स, तुम्हाला जर सुंदर दिसायचं असेल तर तुम्ही अशा प्रकारच्या प्लेन टिश्यू साड्यासुद्धा वेअर करू शकता. या साड्यांसोबत तुम्ही स्टोन डिझाईनच्या ज्वेलरी घालू शकता आणि हेवी मेकअप करू शकता. अशा प्रकारच्या साड्या घातल्यावर खूपच सुंदर दिसतात आणि या साड्या घातल्यावर आपला लुक अट्रॅक्टिव्ह दिसतो. फ्रेंड्स, अशा प्रकारच्या साड्या तुम्ही वेडिंग फंक्शनमध्ये घालू शकता आणि तुम्हाला जास्त ऑप्शन सर्च करायची पण गरज पडणार नाही. फ्रेंड्स, तुम्हाला जर या साड्या हव्या असतील तर तुम्ही मिशोवरून या साड्या परचेस करू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.